सातारा येथील घटना अत्यंत दुर्दैवी, माजी मंत्री राजेश टोपे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत महिला डॉक्टरची आत्महत्या ही घटना अत्यंत दुर्दैवी असून या महिलेने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये तिने गेल्या अनेक दिवसांपासून तिच्यावर शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचे वरिष्ठांकडे वारंवार कळविले होते. तिच्या तक्रारीची दखल न घेतल्याने तिने टोकाचे पाऊल उचलले. संबंधित महिलेला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना योग्य ती शिक्षा होणे आवश्यक आहे, अशा आशयाचे मत घनसावंगीचे माजी आमदार तथा माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आज दिनांक 24 ऑक्टोबर 2025 वार शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता माध्यमांना दिलेल्या माहितीत म्हटले आहे. तसेच याबाबतची पोस्ट त्यांनी आपल्या सोशल मीडियावर व्हायरल देखील केलेली आहे.